गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशभर एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच इंडिया आघाडीचे शिष्टमंडळ थेट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची उद्या गुरुवारी भेट घेणार आहे. इंडिया आघाडीला केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कामकाजावर संशय आहे, त्यामुळे इंडिया आघाडीचे शिष्टमंडळ थेट आता राष्ट्रपतींशी या विषयावर चर्चा करणार आहेत. मतदानाच्या वाढत्या टक्केवारीच्या आरोपांवरून शिष्टमंडळ राष्ट्रपतींची भेट घेणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ही माहिती दिली आहे. देशात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या तीन टप्प्यातील मतदान पार पडलंय. त्यानंतर मतदानाची टक्केवारी वाढल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. दोन्ही टप्पे मिळून साठ टक्के सरासरी मतदान झाल्याचं निवडणूक आयोगानं कळवलंय. मात्र अकरा दिवसांनी म्हणजेच तीस एप्रिलला सहासष्ट टक्के मतदान झाल्याची सुधारित आकडेवारी निवडणूक आयोगानं दिली आहे. याचाच अर्थ की आधी आणि नंतर दिलेल्या आकडेवारीत सहा टक्क्यांचा फरक आहे. या आधीपर्यंत मतदानाच्या दुसऱ्या दिवशी जी आकडेवारी मिळायची तीच अंतिम मानली जायची, पण यंदा अकरा दिवसांनी सुधारित आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे हा विलंब का लागला याचं उत्तर विरोधक निवडणूक आयोगाकडे मागत आहेत. तर विरोधकांच्या या आरोपाबाबत बोलताना पहा काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
प्रत्येक निवडणुकीमध्ये पहिल्या दिवशी प्रोव्हिजनल आकडेवारी येते आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी पूर्ण आकडेवारी येते. याचं कारण आपण बघू शकतो, ऊन खूप असल्यामुळे अनेक बूथवर रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत मतदान होतं आणि त्यांना सात वाजता आकडेवारी जाहीर करावी लागते आणि त्यानंतर मग कालांतराने ती सगळी आकडेवारी अपडेट होते. मला असं वाटतं की आता याच्यावर आक्षेप घेणं, ई व्ही एमवर आक्षेप घेतला, सुप्रीम कोर्टाने तो फेटाळून लावला, आता हारल्यानंतर काय बोलायचं याची तयारी चाललेली आहे आणि म्हणून हा आक्षेप घेतला जातो.